शेवटी सुधारणेला नक्कीच स्कोप असतो परंतु तंत्रज्ञानाचा वापर करून खास करून एआयचं एक लक्ष आपण आपण आपल्या विभागामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वा आपण आणलेला आहे आणि त्या माध्यमातून भविष्यामध्ये सीसीटीव्ही फुटेजच्या बाबतीत सीसीटीव्हीच्या सर्व्हच्या बाबतीमध्ये अजून आपण यंत्रणा आपण सुरळीत करतोय परंतु परवाच्या दिवशी जी घटना घडली ती घटना कुठले फोर्सफुली किंवा तिथे कुठला स्ट्रगल किंवा असं कुठलंही तिथे न झाल्यामुळे तिथले जेव्हा घटना घडली त्यावेळेला तिथे देखील जवळपास दहा ते पंधरा लोक त्या बसच्या तिथे उपस्थित होते आणि कोणालाही तिथे शंका आली नाही आणि त्यामुळे कदाचित क्राईम त्याला सुरळीतपणे करता आलं परंतु अन्य जी डिटेल आहे जेव्हा आरोपी आपल्या ताब्यात येईल त्याला आपल्या सगळ्या गोष्टी लक्षात कुठल्याही गोष्टीचा एखादी घटना घडल्यानंतर मीडियाने ती कशा पद्धतीनं लोकांच्या समोर मांडावी हा मीडियाचा अधिकार आहे का पुण्यातल्या गोष्टीच्या संदर्भातला सगळ्यांनीच निषेध केलेला आहे की केला काळीमा फासणारी घटना आहे त्या नाराज आम्हाला ताबडतोब त्या अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही सगळेजण प्रयत्न करत होतो काल म्हणजे आज सुरुवातीला एक वाजता त्याला अटक झालेली आहे रात्री बारा नंतर जो एक वाजतो त्या एक वाजता त्याला अटक केलेली आहे पोलिसांच्या ताब्यामध्ये तो आलेला आहे पूर्णपणे चौकशी त्या ठिकाणी चाललेली आहे आज कोर्टामध्ये दे देखील त्याला हजर त्या ठिकाणी केलं जाणार आहे आणि त्याच्यातून काय वस्तुस्थिती आहे ते सगळं निष्पन्न त्या ठिकाणी होईल अरे रे बाबा यामध्ये पहिल्यांदा आता कुणी तुम्ही अमुक असा म्हटला तमुक तसा म्हटला असं काही मला विचारू नका मी तुम्हाला सगळ्यांना तुमच्या मार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला एवढं सांगू इच्छितो मी सकाळी सीपीशी बोललो सीपीनी मला सांगितलं की त्यांना एक वाजता ताब्यामध्ये घेतलेला आहे आणि त्याची चौकशी चालू आहे चौकशी चालू असताना कधी कधी काय होतं उत्साहाच्या भरात मीडिया हा इकडं गेला हा तिकडं गेला टीव्ही तर सगळ्यांनाच दिसतात वास्तविक अशा प्रकारच्या काही बातम्या ह्या जी विकृत व्यक्ती असते जी अतिशय काळीमा फासणारी व्यक्ती असती त्या व्यक्तीला पकडण्याच्याकरता या वेगळ्या प्रकारच्या काही बातम्या दिल्या तर ते पण त्या बातम्या बघून की बाबा अमुक अमुक व्यक्ती अमक्या अमक्या राज्यात गेली अमुक व्यक्ती तमक्या जिल्ह्यात गेली शहरात गेली त्या खरं तर काही थोडंसं तारतम्य का हे सगळ्यांनी ठेवलं पाहिजे आम्ही राजकीय लोकांनी पण ठेवलं पाहिजे आणि त्याच्यातून जो दोषी आहे त्या दोषीला पकडण्याच्याकरता ह्या बातम्यांचा उपयोग त्याला आणखीन स्वतःला लपवण्याच्या करता होता का म्हणे ही पण खबरदारी संजय राऊत यांनी संजय राऊत त्यांनी टीका केली आहे की मला एक सांगतो पुण्यामध्ये प्र, हे प्रत्येक वेळेस तुम्ही जे कोण तुम्ही व्यक्तीचं नाव घेतात हो ते रोज सकाळी दहा वाजता का नऊ वाजता काय ते का बोलतात तर प्रत्येकाला उत्तर देणं आम्ही बांधील नाही निवडणुकीत गुंडांनी काम केलं भाजप आणि राष्ट्रवादी आम्ही काय झालं निवडणुकीमध्ये पुण्यातल्या गुंडांनी भाजप आणि राष्ट्रवादीचा प्रचार केला त्याच्या संदर्भामध्ये जर काही तक्रार असेल जे गुंड असतील त्यांच्या नावानिशी तक्रार दिली तर पोलीस चौकशी करत नाशांत चौकशी चाललेली आहे तुम्ही फक्त तो फरार तो इकडे गेला तिकडे गेला असं जरा दाखवत आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्स ला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा लाईक आणि शेअर करा